गृहमंत्री येतात, मग प्रधानमंत्री येतात, एवढी अतिवृष्टी झालेली आहे राज्यात, तर ते सरसकट कर्जमाफीसाठीच येणार असतील ना.
मंत्री चंद्रकांत पाटील यांचा एक व्हिडिओ व्हायरल होते. गौतमी पाटलांना उचलायचं का अशी अशा प्रकारे ते ऐक बोलताना आपल्याला ऐकायला मिळत आहेत. कशा प्रकारे याकडे पाहता?
डीसीपींसोबत.
एका मंत्र्यांची एका महिलेसंदर्भातली अशी भाषा आहे, त्यामुळे टीका होते.
खरं तर हे खूप दुर्दैवी आहे, कारण का भारतीय जनता पक्ष जो मी ओळखते, भारतीय जनता पक्ष एक अतिशय सुसंस्कृत पक्ष म्हणून त्याची ओळख होती. अटलजी असतील, अडवाणीजी असतील, त्यानंतर सुषमाजी असतील, अरुण जेटली साहेब असतील, असंख्य कार्यकर्त्यांच्या, सहकाऱ्यांच्या, नेत्यांचे कष्टाने उभे राहिलेला भारतीय जनता पक्ष आहे. पण एक भारतीय जनता पक्षाकडून मला आश्चर्य वाटतंय की सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये सातत्याने ज्या पक्षाकडून मला कधीच अपेक्षा नव्हती की एवढी पातळी सोडतील, तर त्याच सुसंस्कृत भारतीय जनता पक्षाच्या काही लोकांच्याकडून जी भाष्य येत आहे ही आश्चर्यजनक आहे. कारण मी मी त्याच पक्षाच्या सुषमाजींना फार जवळून पाहिले, त्याच पक्षाच्या अरुण जेटली साहेबांना पाहिले, त्याच पक्षाच्या अटलजींच्या नेतृत्वाला मी जवळून पार्लमेंटमध्ये पाहिले. त्या सुसंस्कृत भारतीय जनता पक्षाला झालंय काय असा हा मोठा प्रश्न आहे. मी जरूर त्यांची विरोधक असेल तरी शेवटी या सुसंस्कृत महाराष्ट्रात आपण सगळे राहतो. पातळी सोडून, इतकी पातळी सोडून टीका सातत्याने, हे जे वाचाळ वीर आहेत हे कुणाचे आहेत? ते दुर्दैव आहे. मी जड अंतःकरणातून म्हणते की भारतीय जनता पक्षाकडून ही मला अपेक्षा नव्हती. ज्या काँग्रेसला नावं ठेवून ठेवून ह्यांनी काय केलं म्हणून एवढी टीका करून ज्या पद्धतीने त्यांनी कॉमेंट्स केल्या, आता दहा ते सत्तर वर्ष होते, दहा वर्षातच काय काय ऐकायला लागतंय जे मी माझ्या आयुष्यात कधीच ऐकलेलं नाही. हे खूप दुर्दैव आहे. आणि महाराष्ट्राचे म्हणजे ही महाराष्ट्राची संस्कृतीच नाही की भारतीय जनता पक्षाने कुठून हे नवीन वाचाळवीर आणले, हा प्रश्नच मला पडतो खरं तर. आणि दुर्दैव आहे.
निलेश गाय निलेश गायकवाड सारखा मोक्यातला आरोपी आहे, आता स्वित्झर्लंडला फोन केला, मग त्या व्यक्तीला पासपोर्ट मिळाला कसा तत्काळमध्ये? आणि एकंदरीतच दोन दोन ठिकाणी आधार कार्ड असणं किंवा पासपोर्टसाठी डुप्लिकेट डॉक्युमेंट देणं असेल, असे वेगवेगळे प्रताप आता समोर येत आहेत.
नाही, वर्तमानपत्रात आणि चॅनलमध्ये एक गोष्ट सातत्याने दिसतेय की कोणीतरी त्याला मदत केली, ते काय ऑर्गॅनिकली झालेलं नाही. कोणी मदत केली, काय केली याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार, मी ही गोष्ट देशाच्या गृहमंत्र्यांपर्यंत नेणार आहे. आणि माननीय गृहमंत्री देशाचे हे वारंवार हे ड्रग्सच्या विरोधात झिरो टॉलरन्स हे बोलत राहतात, त्याच्यामुळे मी माननीय अमितभाई शहांकडे हा प्रश्न नेणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की ह्या यंत्रणेमध्ये जिथे तंत्रज्ञान एवढं पुढं गेलेलं आहे, आमच्या शेतकऱ्यांनी किंवा आमच्या कुठल्याही मुलांनी ॲडमिशनसाठी एक झिरो पॉईंट झिरो पर्सेंट काही चुकलं तर त्याचा बाद होतं सगळं.
तर जे शेतकरी असतील, ग-, गरीब असतील, कष्ट करणारे असतील, महिला असतील, आमच्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट होत आहेत त्या लाडकी बहीण योजनेतून. पण अशा लोकांना तात्काळमध्ये पासपोर्ट पण मिळतो आणि परदेशी जायची मुभा पण मिळते. हा कुठला न्याय? म्हणजे जो सच्चा भारतीय आहे, जो संविधानाच्या चौकटीत राहून या देशाच्या उन्नतीमध्ये सहभागी आहे, त्याच्यावर अन्याय, आणि जो ड्रग्जमध्ये आहे त्याला सगळे नियम त्याच्यासाठी मोडले जातात, याचा मी जाहीर निषेध करते. आणि ही गोष्ट मी पार्लमेंटमध्येही मांडणार आहे. आणि ही गोष्ट ड्रग्जच्या विरोधात झिरो टॉलरन्स व्हावं ही मागणी मी सातत्याने महाराष्ट्राच्याही गृहमंत्र्यांकडे मांडलेली आहे.
आश्चर्याची त्यातली एक बाब अशी आहे की संबंधित आरोपी संदर्भामध्ये नगर पोलीस असतील किंवा पुणे पोलीस असतील यांना जो रिपोर्ट दिला की याच्यावर कोणत्याही प्रकारचे गुन्हे नाही आहेत अशा पद्धतीचं क्लिअरन्स सर्टिफिकेट दिलं आणि त्यानंतर तो पासपोर्ट मिळाला.
हो, पण मग हे क्लिअरन्स सर्टिफिकेट दिलं कोणी याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि जी जर महाराष्ट्र सरकार करत नसेल तर दुर्दैवाने मला ती पार्लमेंटमध्ये मागावी लागेल, कारण का ह्याच महाराष्ट्राच्याच पोलिसांनी दिली आहे ना. ह्याच महाराष्ट्राच्या पोलिसांचा मला सार्थ अभिमान आहे. महाराष्ट्राचे पोलीस चांगलेच आहेत, पण महाराष्ट्राच्या पोलिसांच्या मागे जी अदृश्य शक्ती आहे, ही अदृश्य शक्ती कोण आहे? या अदृश्य शक्तीने हा पासपोर्ट दिलाय ना, तर ही अदृश्य शक्ती कोण आहे ही शोधून काढलं पाहिजे आपण.
ताई, फलोत्पादन
ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट वरून अनेकदा आरोप झालेले आहेत. राहुल गांधी सातत्याने निवडणुकावरती आरोप करतायत. राज्य सरकारनं आता या ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटसाठी एक वेगळं गोदाम उभारण्याची तयारी सुरू केली आहे. त्याच्याबद्दल सर्क्युलर जारी केले.
खरं व्होट चोरी, ती एस आय आर, डुप्लिकेशन नावं तुमच्याच चॅनलवर मी पाहिलंय की आठशे लोक एकाच घरात राहत आहेत आणि तो काय पॅलेस नाही आहे बरोड्याचा किंवा कुठला, मुंबईमधली चार बाय चारची खोली पण नाही, त्याच्यात आठशे लोक राहत आहेत. अशी माहिती रोज ती चॅनल्सवर येते वेगवेगळ्या भागातून, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या. त्यामुळे दुर्दैव आहे की एवढा ए आय आणि तंत्रज्ञान असताना अशा गोष्टी होतातच कशा, हाच मला प्रश्न पडतो. आणि मी पुन्हा तोच प्रश्न मांडतेय की जेव्हा एखादा शेतकरी असतो त्याला कर्जमाफी हवी असते तेव्हा त्याला न्याय मिळत नाही. एखादं मूल फॉर्म भरतं त्याला पॉईंट झिरो वन पर्सेंटला फॉर्म रिजेक्ट होतो. एखादी लाडकी बहीण योजनेमधली म-, महिला ती एखादा फॉर्ममध्ये कमी जास्त भरते, तिचं नाव रिजेक्ट एका सेकंदात होतं. म्हणजे जे कष्ट करणारे आहेत, जे इमानदार आहेत त्यांची नावं कॅन्सल, आणि जे ड्रग्जमध्ये आहेत हे सगळी चुकीची नावं घालतात, खोटे पुरावे देतात, त्यांचं सगळ्यांचं व्यवस्थित चाललंय. हा कुठला न्याय? याच्या मागे अदृश्य शक्ती कोण आहे जे हे सगळे करतंय हे एक्सपोज करणं आपली नैतिक जबाबदारी आहे देशाच्या हितासाठी.
ताई, शरद पवार ज्या वेळेला कृषी मंत्री होते त्यावेळी फलोत्पादन नावाचं मंडळ त्यांनी स्थापन केलेलं होतं. मात्र आता ते मंडळ बंद करण्याचा निर्णय जो आहे तो शासनाने घेतलेला आहे, सरकारने घेतलेला आहे, कसं बघताय?
हे शेतकऱ्यांच्या विरोधी आहेच ना सरकार, सातत्याने त्या प्रत्येक निर्णय आणि कृतीमध्ये दिसतच आहे. आम्ही सगळे रोज म्हणतोय सरसकट कर्ज माफी करा, काही हालचाल दिसतेय का? या सरकारकडून काही हालचाल आहे? वसुली पूर्ण बंद करा. अजूनही राज्यात वसुली बंद झालेली नाही आणि हे मी एकटी म्हणत नाही, तुमचे चॅनल रोज दाखवतात वसुली चालू. त्यामुळे हे शेतकऱ्यांना न कर्जमाफी होते न वसुली बोलते. कुणाचा सातबारा कोरा झालाय मला सांगा ना. इलेक्शनच्या आधी को कोरा करणार हे तुमच्या चॅनलवर रोज हे सरकार म्हणत होतं, का नाही सातबारा कोरा केला, का नाही नवीन लोन दिलेली? काय परिस्थिती आहे राज्यामध्ये आज? माझी अपेक्षा आहे की आज किंवा उद्या माननीय अमितभाई शाह आहेत, ते कदाचित अनाऊन्स करतील सरसकट कर्जमाफी महाराष्ट्रामध्ये, आमची अपेक्षा आहे.
नक्की. बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यू प्रश्नात जी जी काही घटना घडली, जे काही झालं, त्या संदर्भात आता नेते दावे प्रतिदावे करताना पाहायला मिळत आहेत. रामदास कदम यांनी दावा केल्यानंतर म्हणजे दोन दिवस मृतदेह घरात ठेवला होता असं त्यांनी सांगितलं. आता अजूनही पत्रकार परिषदा घेऊन
इतक्या वर्षानंतर अशा पद्धतीने शिंतोडे उडवणं किंवा आरोप करणं.
ही गलिच्छ आहे, गलिच्छ असल्या गोष्टींनी, म्हणजे मी कालही बोलले ही गोष्ट की अरुण जेटली साहेब म्हणायची गोष्ट खरी आहे, असल्या गोष्टी तुम्ही दाखवणं खरंच आपण सगळ्यांनी मिळून बंद केलं पाहिजे, तेव्हा हे असलं घाणेरडं गलिच्छ बोलणं बंद करतील. काय वेळ आहे महाराष्ट्राची आणि भारतीय संस्कृतीमध्ये गेलेल्या माणसाबद्दल कोणी कधी बोलतच नाही आणि अशा वेळेस कितीही टोकाचं वैर असलं तरी अशा वेळेस लोक एकामेकाकडे जातात. ही भारतीय संस्कृती आहे, ही मराठी संस्कृती आहे आणि अशा वेळेस गेलेल्या माणसाबद्दल इतके गलिच्छ बोलणं हे खूप दुर्दैवी आणि महाराष्ट्राला न शोभणार आहे. मी तर बोलणारही नाही या गलिच्छ असल्या कॉमेंट्स.
एकनाथ शिंदेनी कुठेतरी थांबवलं पाहिजे सगळं, कारण ते पक्षप्रमुख आहेत.
हो, त्यांना ह्या गोष्टी गलिच्छपणे थांबल्याच पाहिजे, म्हणून मी बोलणारही नाही असल्या गलिच्छ गोष्टीवर. ॲक्च्युली असं बोलणारे लोक, नो आयडिया.